नमस्कार, मी प्रीती. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे pritis life. आता तुमच्या सगळ्यांचे भरपूर क्वेश्चन होते, पण त्या अगोदर ना मी एक तुम्हाला गोष्ट सांगते की हा माझा लास्ट व्हिडिओ आहे. आता लास्ट व्हिडिओ काय आहे हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. त्या अगोदर मी तुमच्या बाकीच्या प्रश्नांची उत्तर, प्रत्येक व्हिडिओ खाली ना भरपूर अशा कमेंट्स येतात की गाव कुठलं, नाव काय, किंवा करतेस काय, राहतेस कुठं. तर म्हटलं की चला, आणि दोन हजार सबस्क्रायबर पे चॅनलवरती पूर्ण झालेत म्हणून म्हटलं एक इंट्रोडक्शन व्हिडिओ तर बनवायलाच पाहिजे. खरं तर एक हजार सबस्क्रायबर झाले तेव्हाच मी बनवणार होते, पण मला ना टाईमच भेटला नाही. ॲक्च्युली मी गावाला आले त्यामुळं मला टाईम भेटला नाही, म्हणून म्हटलं चला दोन हजार झाल्यावर तरी बनवूया. एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करण्यासाठी मला चार महिन्याचा टाईम लागला आणि एक हजार ते दोन हजार एवढा टप्पा पूर्ण करण्यासाठी मला फक्त आठ दिवस लागले. तर एवढी चॅनलला ग्रोथ, कशामुळे एवढं चॅनल ग्रो झालं, काय टिप्स आणि ट्रिक्स होत्या ते मी सगळं तुमच्यासोबत शेअर करेल, पण हळूहळू शेअर करेल.
का भेटली?
राहिला एक कॉमन प्रश्न जो मला विचारला जातो, ते म्हणजे तुझं गाव कोणतं? तर मी माझं गाव, नाव, काय करते, काय नाही, मुलं किती, हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे थोडक्यात मी माझं इंट्रोडक्शन देणार आहे, जेणेकरून तुम्ही व्हिडिओ बघताय तुम्हाला पण सगळं माहिती असायला पाहिजे म्हणून. प्रीती, मी प्रीती पालवे आणि मी राहते कुठं, तर मी राहते अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. अहिल्यानगर जिल्ह्यापासून दहा बारा किलोमीटरवरती एक गाव आहे माझं, मेहकरी म्हणून, तिथं मी राहते. नगर पाथर्डी रोडवरती गाव आहे आणि रस्त्याच्या कडेला आहे, सगळ्याला माहीत असेलच. तर मेहकरीमध्ये मी म्हणजे मेहकरी हे माझं गाव आहे, म्हणजे सासर आहे, पण मी इथं राहत नाही. सुट्टीला आम्ही कधीतरी येतो. गाव आहे, इथं घर आहे, शेत आहे, सगळं काही आहे, पण असं कंटिन्यू इथं राहत नाही. तर माझं गाव मेहकरी म्हणून ही गोष्ट क्लिअर झाली. तिसरा प्रश्न म्हणजे तू राहतेस कुठं? तर मी पुण्याला राहते, पुणे पी सी एम सीमध्ये मी राहते. हा खूप कॉमन विचारला जाणारा प्रश्न आहे की तू राहतेस कुठं? तर मी गावी सध्या सुट्टीला आलेली आहे, म्हणून gavakdcha vedio तुम्हाला बघायला भेटतायत, पण मी खरं तर ॲक्च्युली राहते पुणे पी सी एम सी. आणि तिसरा प्रश्न, मला मुलं किती आहेत? तर मला दोन मुलं आहेत. एक मुलगा आहे जो की आहे दहा वर्षाचा आणि एक मुलगी आहे ती छोटी आहे, ती चौथं चौथं वर्ष तिला चालू आहे. वरती दोन हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि न्यू इयरचं हे माझ्यासाठी मला असं वाटतं गिफ्ट्स असेल आणि असाच फास्ट चॅनलची ग्रोथ झाली पाहिजे, त्याच्यासाठी मी ॲक्च्युली खूप मेहनत घेते. जेव्हापासून मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली त्या पहिल्या दिवसापासून तर आजपर्यंत मी कधीही एकही व्हिडिओ स्किप केला नाही. पहिल्या व्हिडिओला व्ह्यूज येत नव्हते, पण मी कधीच अशी डिमोटिवेट झाले नाही की अरे व्ह्यूज येत नाही नको टाकायला, कधीच नाही. मी डे बाय डे एकदम म्हणजे इम्प्रूव्हमेंट करायचा प्रयत्न केला आहे की आज असा झाला तर उद्या असं काहीतरी वेगळं करू, परवा दिवशी असं वेगळं करू. एडिटिंग शिकले, त्यासाठी व्हिडिओची क्वालिटी, रोजच्या रोज व्हिडिओ टाकणं, ह्या सगळ्या गोष्टी मी फॉलो केल्या. आणि तुम्हाला जर ऐकायचं असेल तर मला कमेंट करा, नवीन यूट्यूबरसाठी खूप महत्त्वाचं आहे. मी पण नवीनच आहे, पण थोड्याच शॉर्ट पिरियडमध्ये भरपूर गोष्टी मी शिकलेली आहे. आणि दोन हजार सबस्क्रायबरपर्यंत तुम्ही दिलेली साथ मला खरंच छान वाटली, कमेंट पण छान करतात.
तर मी अगोदर म्हणण्याप्रमाणे तुम्हाला सांगते की हा माझा लास्ट व्हिडिओ का आहे. हा माझा लास्ट व्हिडिओ यासाठी आहे की दोन हजार पंचवीसचा हा माझा लास्ट व्हिडिओ आहे. दोन हजार सव्वीसपासून एक नवीन दिवस, एक नवीन सुरुवात मी करणार आहे आणि आणखीन जोमाने मला असं वाटतं चॅनलची ग्रोथ जास्त होईल जर जास्त जोमाने काम केलं तर. आत्ताशी तर कुठं तरी सुरुवात झालेली आहे, एवढ्या लवकर काय मी हार मानणाऱ्यातली नाही आहे.
एकदा नवीन व्हिडिओमध्ये आणि लॉंग व्हिडिओ बनवण्याचा एवढा कॉन्फिडन्स अजून मला नाही आहे, तर हळूहळू तो येईल. पहिल्याच दिवशी काय माणूस प्रो होत नाही. तर चला, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय.